गणेश विसर्जनाच्या सोहळ्यामध्ये घडलेल्या गड़े घटनेवर भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी झाले व्यक्त तर माझे आमदार बाळासाहेब थोरात केला खुलासा सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल बघा सविस्तर मीडियावर व्यक्त होण्याच्या युगामध्ये काही गोष्टींच्या बाबतीत व्यक्त न होता ही बऱ्याच गोष्टी काढता येतात याच्यावर माझा विश्वास पण आनंद चतुर्दशीच्या संगमनेरच्या श्री गणेशाच्या विसर्जन सोहळ्यामध्ये घडलेल्या घटनेचा वेगळ्या पद्धतीने वापर करून किंवा त्या घटनेवरती क्लेम आणि काउंटर क्लेम अशा पद्धतीने जे काही चालू आहे त्याच्यावर व्यक्त होण्याची हीच योग्य वेळ आहे म्हणून ही क्लिप रेकॉर्ड करतोय प्रसारित करतोय माझं असं आहे बाळासाहेब थोरात तुम्ही विसरला आणि गुरुवारी हे मी का म्हणतोय याचा खुलासा देण्यापूर्वी मी सगळ्यांना एक दहा बारा वर्ष मागं न्यायचा प्रयत्न करतो दोन हजार बारा तेराच्या गणेश विसर्जनाच्या काळात पाणी टंचाईमुळे प्रवरावेली पात्रात विसर्जनाला पाणी उपलब्ध होणार नाही अशी परिस्थिती निर्माण झाली त्यावेळेला दिलीपराव कुंड नगराध्यक्ष होते आणि पिण्याच्या पाण्याचं आवर्तन थोडस लवकर सोडलं तर विसर्जनालाही पाणी राहील पिण्याच्या पाण्याची सोय होईल आणि हे करणं शक्य आहे अशी विनंती करायला दिलीपराव कुंडांच्या नेतृत्वाखाली मी तत्कालीन दिवंगत माजी नगराध्यक्ष दादा सोमेश्वर दिवटे किशोर पवार कैलास वाचोरे आणि कदाचित नितीन आलो असे सगळे नगरला जिल्हाधिकाऱ्यांना भेटायला गणेश विसर्जनासारख्या जनभावना निगडीत असलेल्या विषयावर आणि नगराध्यक्ष विनंती करत असताना तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी अक्कल काढणारी भाषा नगराध्यक्ष नगराध्यक्षांना वापरली गेली प्रॉप ते कोणत्याही पक्षाचे असेल तर ते नगराध्यक्ष होते संघटनाचे प्रथम नागरिक होते आणि गणेश विसर्जनासारख्या अतिशय संवेदनाशील विषयावर जिल्हाधिकाऱ्यांचं जे काही स्वतःचं ऍटिट्यूड होतं हे न पटल्यामुळे परत आल्यानंतर आम्ही बैठक घेतली आणि या बैठकीचं अध्यक्ष स्थान आदरणीय गुरुहरी स्वीकार नगराध्यक्षाचा आपण आणि प्रवरा नदी स्त्रीच्या विसर्जनाला पाणी पाहिजे या विषयावर एक आंदोलन उभं राहिलं त्या आंदोलनाचा एक कार्यकर्ता होण्याचं नशीब मला मिळालं आनंद चतुर्दशीच्या दिवशी पर्यंत विसर्जन होणार नाही अशी गावातली जनभावना पाहिल्यानंतर त्यावेळेला मंत्री असलेल्या बाळासाहेब थोरांना आम्हाला चर्चेला बोलवलं विषय चर्चेली सुटवता बाबा असं सांगितलं त्या चर्चेत काय घडलं याची बाळासाहेब थोरातांना आठवण करून देण्यासाठी मला एक करण्याची वेळ आली आणि म्हणून मी म्हटलं बाळासाहेब थोरात विसर्जन पाणी सोडण्याच्या सगळ्या चर्चा होत असतानाच बाळासाहेब थोरात वाक्य असं होत की अपेक्षा नाही तेवढं राजकीय मला मिळालं पण गणेश विसर्जनामध्ये काही होऊ नये चांगल्या पद्धतीने विसर्जन व्हावं हो, अशी माझी इच्छा आहे मी आज आमदार आहे आमदारांनी यावं श्री गणेशाची माना गणेशाची आरती करावी आणि मिरवणूक सुरू आहे उद्या मी आमदार असेल नसेल त्याही वेळेला मी आरतीला हजर राहीन आरती मात्र मानाच्या गणपतीच्या असल्यामुळे त्यावेळेला जो आमदार असेल तो या बाळासाहेब थोरातांच्या वाक्याच्या बरोबर विरुद्ध बाळासाहेब थोरातांची किंवा त्यांच्या बाजी राखीची वर्तुळ तुम्ही विसरताय की लोकांनी तुम्हाला राजकीय दृष्ट्या आमदार म्हणून राहण्यापासून नाकार आणि आम्ही वेळोवेळी तुम्हाला सांगतोय की हा पराभव तुम्ही स्वीकारला असं स्टेजवर म्हणत असाल तरी तुम्ही आणि तुमचे कार्यकर्ते यांना हा पराभव पचवी पडलेला नाही आणि त्यातून नूतन आमदाराची बरोबरी करण्यासाठी असे अतिशय घृणास्पद बरोबरी करण्याचे प्रकार प्रथा परंपरा मोडून तुम्ही आणि तुमचे आणि बच्चे गणेश विसर्जनामध्ये आरतीचे एकच ताट येत होते प्रथम आरती आमदार करत होते आणि तदनंतर अन्य पदाधिकारी नगराध्यक्ष हे करत होते हे सगळ्या संगम निर्मिती आहे तुमचं वय जास्त आहे तुमचा आमदार घेतो अनुभव चाळीस वर्षाचा आहे हा लक्षात घेता वयाने मोठ्या असलेल्या माणसाने मोठं व्हायला पाहिजे होत आणि मोठ्या मनाने सांगायला पाहिजे होत की आरतीचं एकच ताट असेल पहिली आरती मानानी पदाच्या मानाने जो कोण आमदार असेल तो करीन पण हे स्वतःचे शब्द विसरून पुढे केलेलं दुसरं ताट घेऊन दु। तुम्ही जो काही दंडक घालून देण्याचा प्रयत्न करताना हा प्रथा परंपरा मोडणार आहे दुसरीकडे मी असं म्हणतोय की आपण चुकला कारण त्यांची एक मुलाखत माध्यमांवर येते कि मान कोणाला द्यायचा हा मंडळाचा निर्णय होता आपासाहेब खरे माझे गुरु आहेत सामाजिक क्षेत्रातले गुरु आहेत त्याचं मोठं काम आहे त्यांच्या पाठीमागे खरे कुटुंबासारखी कलेची परंपरा आहे त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये स्वतःच्या अभ्यासिका किंवा वेगवेगळ्या धार्मिक उपक्रमांना दिलेल्या माझ्या मनात अत्यंत आदर आहे ते माझे पण वेळ आहे आणि सांगताना गुरु चुकलं तर त्या गुरुला चुकीची आठवण करून द्यावी हे मला आपण निश्चित हो तो निवड सोमेश्वर रंगारगल्ली तरुण मंडळाचा गणपती नाही तो संगमनेर शहराच्या गणेशोत्सवाचा मानाचा पहिला गणपती आणि त्या पहिल्या गणपतीच्या मानाची मिरवणूक निघतानाची पहिली आरती करण्याची परंपरा आप्पासाहेब आमदारांनी आरती करायची परंपरा हा दंड तुम्हीच घालून दिलाय तो पदाला दिलेला मान आहे कोणाला बोलवायचा निश्चित चॉईस आहे पाचशे लोकांना बोलवलं जाऊ शकतो त्याच्याबद्दल दुमत नाही पण पहिली आरती करण्याचं मान आणि एकमेव आरती मान हा त्या वेळच्या तत्कालीन आमदाराला दिला पाहिजे की तुमची परंपरा होती आपा तुम्ही चुकला तुम्ही परंपरा तर तुमच्या मंडळात मोडायला प्रयत्न केलातच पण त्या मोडलेल्या परंपरेच लंगड समर्थन करून आप्पा तुम्ही चुकलात आप्पा तुम्ही चुकला धन्यवाद